वतीने राबविण्यात आला. मीनल वर विक्रम वर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त एक रुपयात एकवीस लग्न या संकल्पनेतून भव्य सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन सम्राट वर्मा ग्रुपने केले होते. यावेळी अभिनेता तुषार कपूर यांनी देखील या विवाह सोहळ्याला हजेरी लावली. समाजातील आर्थिक अडचणींमुळे रखडलेल्या विवाहांना दिशा देत एकवीस गरजू जोडप्यांचे एकाच मंडपात विवाह लावून देण्यात आले. आईच्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाजहिताचा असा अनोखा उपक्रम राबविल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी या सर्व जोडप्यांना संसार उपयोगी सर्व वस्तू यावेळी सम्राट वर्मा ग्रुपच्या वतीने देण्यात आल्या. यावेळी मोठ्या संख्येने राजकीय पक्षांची नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्तेसह नागरिक उपस्थित होते.
मामूली समारोह नहीं है, ये एक बहुत ही पवित्र विवाह, सामूहिक विवाह समारोह है, जहां आज मुझे उपस्थित होने का मौका मिला है। तो मैं श्री सम्राट वर्मा जी का बहुत आभारी हूं कि उन्होंने मुझे इस इस भव्य, इस पवित्र सम्मेलन में आने का मौका दिया और मैं इन सारे जोड़ों को अपना, मेरे परिवार की तरफ से आशीर्वाद देना चाहूँगा कि वे खुश रहे, हमेशा विवाहित रहे और बहुत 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 शुभकामनाएं मेरी, मुबारक, कॉन्ग्रेचुलेशन। लफ्ज़ नहीं है मेरे पास आपकी खुशी जाहिर करने के लिए और आप आपके लिए जो दिल में, जो मेरे दिल में जो इमोशंस आ रहे हैं आज, वो मैं लफ्ज़ों में एक्सप्रेस नहीं कर पा रहा हूँ कि कितना खुश हूँ मैं आपके लिए। उससे ज़्यादा मैं श्रीमती मीनल वर्मा जी को हैप्पी बर्थडे कहना चाहूँगा। बार बार दिन ये आए, आपके लिए भी बार बार दिन ये आए और इनके लिए भी बार बार दिन ये आए। तो आज बहुत खुशी हो रही है मुझे, बहुत जल्दी आ सका मैं मुंबई से यहाँ पर। शायद ईश्वर की कृपा थी और उन, उनकी चाह थी कि हम इस पवित्र सम्मेलन में जल्द से जल्द शामिल हों और सही वक्त पर शामिल हों। तो आज मैं आपका ज़्यादा वक्त नहीं लूँगा, बस ये कहना चाहूँगा कि आ, हम सबका, पूरे हम मेरे पूरे परिवार का, सबका आशीर्वाद है आपके लिए कि आपकी ज़िंदगी सुख रहे, सुखी रहे, शांतिपूर्वक रहे और खुशियों से भरी रहे। आपकी वैवाहिक ज़िंदगी भी खुशियों से भरी रहे। Thank you so much.
वाढदिवस के समारोह पर आपने ये जो प्रोग्राम लिया है, क्या उद्देश्य है इसका?
आज आ, आमच्या मातोश्री श्रीमती मीनलताई वर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त इथं जो आम्ही कार्यक्रम केला होता, याच्यात आम्हाला खूप चांगलं वाटलं. जवळपास बावीसपेक्षा जास्त जोड्यांचं इथं आम्ही आज आ, लग्न लावून दिलेलं आहे आणि समाजासाठी आम्ही काही देणं लागतो, त्या हिशोबाने आम्ही हा प्रोग्राम सम्राट वर्मा ग्रुप व वर्मा परिवारातर्फे हा प्रोग्राम इथं आज आम्ही आयोजन केलेलं आहे.
दरवर्षी जो आहे असाच विवाह, सामुदायिक विवाह सोहळा करण्याचा आपला काही मानस आहे का?
आमचं तर नेहमी दरवर्षी नाही, दर महिना असं काही कार्यक्रम चांगला समाजासाठी करू अशी इच्छा आमची नेहमीच राहती आणि जर सगळ्यांचा जर साथ आमच्यासोबत असला तर आम्ही नेहमीच प्रत्येक महिन्यात असं काही चांगलं चांगलं उपक्रम करू शकतो.
आपण सगळेजण इथं उपस्थित आहोत सम्राट लॉन्स ते, कारण आज अतिशय मंगलमय असा सोहळा इथे संपन्न होत आहे. अ, सौ मिनलताई विक्रमशेठ वर्मा त्या ताईंच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जवळजवळ बावीस जोडपे इथं उपस्थित आहे आणि हा सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे सम्राट वर्मा ग्रुप यांच्या वतीने. अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे की सम्राट भाऊ हे परदेशात शिकले, परंतु आपल्या गोर गरीब सामान्य माणसाची नाळ जोडून आपलं काही समाजाला देणं लागतं या हिशोबाने त्यांनी या अ, सामान्य परिवारातले जे जे काही या सामुदायिक विवाह समारंभात इच्छुक आहे त्या इच्छुक जोडप्यांचे इथं लग्न लावलेले आहे आणि अतिशय सुंदर हा एक सामाजिक उपक्रम आईच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सम्राट ग्रुपने केला. त्यांना मी संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने आणि आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने मी सम्राट ग्रुप आणि आम- आमच्या सम्राट भैया त्यांच्या संपूर्ण परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा देते आणि वारंवार त्यांच्या हातून असे सामाजिक उपक्रम घडोत अशी साईचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.